नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच पंचवीस डिसेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की नागराज पर्ल हॉटेल नावातून चिकन लॉलीपॉप आणि चिकन नगेट्स घेऊन चाललेला असतो. अर्जुन विचार करतो, हा पार्सल का घेतो इकडे, कारण अर्जुन त्याच्या मागावर असतो. नागराज गाडी काढून तिकडून निघून जातो. अर्जुन पण त्याचा माग करतो. अर्जुन त्यांचा माग काढायला जातो तेवढ्यात त्याला एक भयानक दृश्य दिसतं. सचिन आणि साक्षी त्याच हॉटेलमध्ये बसलेले असतात आणि साक्षी तेवढ्यात उठून निघून जाते, पण तेवढ्यात अर्जुनला सचिन दिसतोच. अर्जुन त्याचा जाब विचारणार एवढ्यात एक माणूस अर्जुनला धक्का देऊन पडतो आणि अर्जुनला खात्री होते की खरंच तो सचिनच आहे. साक्षी आणि सचिन एकमेकांचे गालगुच्चे घेत असतात आणि अर्जुनने त्यांना रंगेहात पकडलेलं असतं. नंतर आपल्याला दाखवतात की नागराज महिपतला ज्या गॅरेजमध्ये ठेवलेलं असतं त्या गॅरेजमध्ये बसून दारू पित असतो. नागराज महिपतला खिदवतो, म्हणतो काय रे की खूप दिवस झाले तू घेतली नाही आहेस ना दारू, हवी आहे तुला? आणि त्याच्या अंगावर चार पाच शिंतोडे उडवतो. महिपत म्हणतो, नागराज जे काय करायचं ते आत्ता करून घे, नंतर तुझ्या चितड्या चितड्या केल्याशिवाय मी राहणार नाही. नागराज म्हणतो, ए महिपत सोड, तुझ्या अशा पोकळ धमक्या मी खूप ऐकल्यात, जाऊ दे चल. इकडे तन्वी विचार करत असते की नागराजने महिपतला कुठे धरून ठेवलं असेल. मागच्या वेळेला एकत्र आलेले त्या माझे आई वडील घेऊन आले होते, आता एकत्र आले तर काय करतील, बापरे. इकडे सायली सुमनला सगळं सांगते आणि म्हणते, सुमन काकू आता तुम्हाला कधी काही मदतीची गरज लागली की लगेच मला फोन करा. सुमन म्हणते, thank you Sayali, थांब मी तुझ्यासाठी काहीतरी खायला बनवून आणते. तेवढ्यात सायली अर्जुनला मेसेज करते की अहो नागराज काका कुठे आहेत, तुम्हाला काही पत्ता कळला का त्यांचा? सायली अर्जुनला फोन करते. अर्जुन काही फोन घेत नाही कारण समोरच सचिन बसलेला असतो. शेवटी अर्जुन फोन घेतोच. तो म्हणतो की हिला सांगू की नको सांगू, सगळं कळल्याशिवाय मी काय सांगणार नाही. सायली म्हणते, अहो कुठे आहात तुम्ही? अर्जुन म्हणतो, नागराजचा शोध काढत काढत मी पोचलो होतो खरा, पण मध्ये एक ट्रक आला आणि तो माझ्या हातून निसटला. सायली म्हणाली, बरं ठीक आहे, मग तुम्ही या आता. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मी नंतर फोन करतो तुला. इकडे तन्वी सतत नागराजला फोन करत असते, पण नागराज काही फोन उचलत नाही. तो महिपतला आणखीन चिडवतो. जी दारू घेतलेली असते तीच दारू महिपतच्या तोंडावर ओततो आणि म्हणतो, ही बघ माझी आणि तुझी मैत्री किती चांगली आहे, ह्या अवस्थेत सुद्धा मी तुला दारू पाजतोय, पी दारू पी, अजून पी. अर्जुनचं सगळं बोलणं चालू असताना साक्षी त्याला बघते आणि ती पटकन तिच्या गाडीत जाऊन बसते. मग ती सचिनला फोन करते आणि सांगते, मला काहीतरी करून घरी जावं लागेल, खूप अर्जंट काम आहे, तू पण ये पटकन गाडीत ये.
सचिन पटकन तिकडून उठतो आणि मग अर्जुन त्याला बघायला जातो तर सचिन गायब झालेला असतो. नंतर आपल्याला दाखवतात की अश्विन तन्वीच्या खोलीत येतो. तन्वी पुन्हा त्याचे पाय धरते आणि म्हणते, अश्विन आता मी काय तुझ्या पायावर डोकं ठेवू का? किती वेळा सॉरी म्हटलं, सांग आता काय करू मी, मला माफ कर, मी परत खोटं बोलणार नाही. अश्विन म्हणतो, तन्वी तू आत्तापर्यंत किती वेळा माझी माफी मागितली आहेस, पण तरी तू पुन्हा खोटं बोलत राहिलीस. त्या दिवशी पण रात्री तू बाहेर होतीस आणि हल्ली बरेच दिवस बाहेरच असतेस आणि तू माझ्याबरोबर मालदीवला यायला पण नकार दिलास. ह्या सगळ्याशी काहीतरी संबंध आहेच ना? मला आता सांग, तू कुठे होतीस त्या दिवशी रात्री? तेवढ्यात नागराजचा फोन येतो तन्वीला. ती लगेच फोन घ्यायला जाते. अश्विन म्हणतो, आत्ता कोणाचा फोन एवढा महत्त्वाचा आहे की तुला घ्यायलाच पाहिजे? आधी मला सांग, तू मालदीव्सला आली का नाहीस माझ्यासोबत? तन्वी म्हणते, अरे मला प्लीज फोन घेऊ दे, महत्त्वाचं असेल. अश्विन म्हणतो, नाही, आधी मला त्याचं उत्तर दे. नागराज पुन्हा एकदा फोन करतो. अश्विन लगेच फोन चेक करतो. नागराजचा फोन आलेला असतो. तन्वी म्हणते, दे दे, महत्त्वाचा काहीतरी फोन असेल, दे दे, मी बोलते. अश्विन म्हणतो, नाही मी बोलतो. आणि फोन उचलतो तो आणि विचारतो, नागराज काका सगळं ठीक आहे ना? तुम्ही अचानक कशाला फोन केला? नागराज म्हणतो, काय नाही काय नाही, सगळं ठीक आहे, सगळं ठीक आहे, सुमन पण ठीक आहे. पण नागराज प्यायलेल्या अवस्थेत असतो, त्याच्यामुळे त्याचा आवाज विचित्रपणे येत असतो. तन्वी लगेच फोन काढून घेते आणि म्हणते, नागराज काका मला ऐकू येत नाही आहे, राहू दे, मी नंतर करते हा तुम्हाला फोन. ती लगेच फोन ठेवते आणि अश्विनला सांगते, अश्विन तुला कॉफी करून आणते हा मी, चल. आणि ती पटकन तिकडून निसटते. इकडे तन्वी बाहेर येऊन नागराजला लगेच फोन करते. ती म्हणते, तुम्ही कुठे आहात? मला फोन का नाही उचलत आहे? काय चाललंय तुमचं? नागराज म्हणतो, काय चाललंय, किती ओरडतेस मला? तन्वी नागराजला म्हणते, हे बघा माझ्याकडे एक चांगला प्लॅन आहे. जर महिपत जास्तच डोक्यावर नाचायला लागला ना तर आपल्याकडे एक एक्का आहे, तो म्हणजे साक्षी. साक्षीचा वापर करून घ्यायचा. नागराज म्हणतो, म्हणजे नक्की काय करायचं? तन्वी म्हणते, हे सगळं फोनवरच बोलू का? एक काम करा, मला महिपतला कुठे ठेवलं ना त्याचा पत्ता द्या, मी लगेच येते. नागराज म्हणतो, मला काय मूर्ख समजलीस का? तुला सांगू मी ते? तन्वी म्हणते, ठीक आहे, मग आपण आधी कुठे महिपतला ठेवलेला ना तिकडे मला उद्या भेटा, मी उद्या सगळं सांगते तुम्हाला. नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन सचिनचा पाठलाग करत अजून पुढे येतो. सचिन त्या हॉटेलमधून बाहेर पडतच असतो, तेवढ्यात अर्जुन त्याला थांबवतो. सचिन म्हणतो, अर्जुन तू इकडे काय करतोयस? सचिन एकदम घाबरून जातो. अर्जुन सरळ त्याचा कॉलरच धरतो. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की अर्जुन सचिनला विचारतो, तू तू इकडे काय करतोयस आणि त्या मुलीचं काय? सचिन म्हणतो, अरे काय नाही, ती अशीच होती. सचिन पुढे काय बोलणार एवढ्यात अर्जुन त्याच्या कानाखाली एक लावून देतो आणि त्याला बेदम मारतो.
नंतर आपल्याला दाखवतात की नागराज पण सुमनच्या अंगावर हात उचलायला जातो, पण सुमन त्याला अडवते आणि त्याचा हातच जोरात धरते. नंतर अर्जुन खूप अस्वस्थ झालेला असतो. सायली म्हणते, तुमचं कशातच लक्ष नाही आहे, बाहेर पण नाही आणि घरीसुद्धा. काय चाललं आहे, काही प्रॉब्लेम आहे का? मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.